एका तरुणीचं गावातल्याच एका तरुणाबरोबर लग्न जमलं. आता लग्न जमल्यानंतर दोघांचा साखरपुडासुद्धा झाला. आता साखरपुडा झाल्यानंतर तो जो नवरदेव आहे त्या नवरदेवानं नवरीला एक महागडा मोबाईल गिफ्ट दिला साखरपुडा झाल्यानंतर. मग मोबाईल दिल्यानंतर या दोघांचं बोलणं चालणं गप्पा तासन तास मोठ्या प्रमाणात वाढल्या. मग एकदा नवऱ्यानं नवरीला मोबाईल दिला की मग त्यांचं बोलणं कशा पद्धतीनं होतं हे आता वेगळं सांगायची गरज नाही. मग त्याच पद्धतीनं या होणाऱ्या नवऱ्याचं आणि त्या नवरीचं बोलणं मोठ्या प्रमाणात वाढलं. हळूहळू यांचं बोलणं वाढत होतं. तिकडं लग्नाची तारीखसुद्धा जवळ येत होती. मग आता लग्नाची तारीख जवळ आली आणि मग यांनी लग्नामध्ये दाखवण्यासाठी प्री वेडिंग शूट करायचं ठरवलं. म्हणजे आता ट्रेंडच निघाला, लग्नाच्या अगोदर प्री वेडिंग शूट करायचा आणि ती प्री वेडिंग लग्नामध्ये दाखवायचा. मग या पद्धतीने या दोघांनीसुद्धा प्री वेडिंग शूट करायचं ठरवलं आणि यांच्या दोघांची नात्यातली एक मैत्रीण प्री वेडिंग शूटसाठी सोबत घेतली आणि दोन फोटोग्राफर घेतले. आता हे थेट गेले एका ठिकाणी, एका पर्यटन स्थळावर. पर्यटन स्थळावर गेले, त्या ठिकाणी प्री वेडिंग शूट केलं आणि संध्याकाळ झाली की मग त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये रूमसुद्धा बुक केली. आता नवरदेवासाठी एक स्पेशल रूम केली, नवरीसाठी आणि तिच्या मैत्रिणीसाठी एक केली आणि त्यासोबत जे फोटोग्राफर आले होते त्यांच्यासाठी एक वेगळी रूम बुक केली. अशा पद्धतीनं ते त्या रूममध्ये राहू लागले. जेवणं बिवणं करून सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. पण जेव्हा मध्यरात्र झाली तेव्हा त्या नवरदेवानं होणाऱ्या नवरीला फोन करून त्याच्या रूममध्ये बोलवलं आणि ते नवरदेव आणि ती नवरी लग्नाआधीच या दोघांनी सुहागरात केली. पण मात्र सकाळी त्या नवरीची मोठ्या प्रमाणात फजिती झाली आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय ते घडलंय आपल्या महाराष्ट्रातीलच. महाराष्ट्रातील जे बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्यामधली चिखली तालुका आहे, याच तालुक्यामध्ये मधल्या एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या चिखली तालुक्यात राहणारी एक 20 वर्षीय तरुणी होती आणि तालुक्यातलाच एक 25 वर्षीय तरुण होता. या दोघांचं लग्न त्यांच्या घरच्यांनी एकमेकांसोबत जमवलं होतं आणि लग्न जमवल्यानंतर जानेवारीमध्ये या दोघांचा साखरपुडा झाला. आता साखरपुडा झाल्यानंतर त्या नवरदेवानं होणाऱ्या नवरीला एक महागडा मोबाईल गिफ्ट केला. आता मोबाईल गिफ्ट केल्यानंतर मग कशा पद्धतीनं नवरदेव नवरी बोलतात हे काय वेगळं सांगायची गरज नाही, ते आपल्या आजूबाजूला आपण मोठ्या प्रमाणात बघत असतो. मग आता होणारे नवरा बायको आहेत म्हणल्यावर त्याला कोणी रोखू बी शकत नाही. मग हळूहळू यांचं बोलणं अशा पद्धतीनं फोनवर मोठ्या प्रमाणात वाढत गेलं आणि यांचं लग्न एप्रिलमध्ये होणार होतं. मग आता एप्रिलमध्ये लग्न आहे म्हणून लग्नाच्या काही दिवस अगोदर या दोघा जणांनी प्री वेडिंग शूट करायचं ठरवलं. आता प्री वेडिंग शूट करायचं एखाद्या पर्यटन स्थळावर जायचं, समुद्राच्या किनाऱ्यावर जायचं, हाताला हात धरून फिरायचं, पकडायचं एकमेकांना आणि त्या गाण्यावर नाचायचं, गायचं, अशा पद्धतीचं प्री वेडिंग शूट ते असतं, ते आपण लग्नामध्ये आता मोठ्या प्रमाणात बघतोय. मग या दोघांनीसुद्धा त्याच पद्धतीनं प्री वेडिंगला शूटला जायचं ठरवलं. मग आता ते नवरदेव म्हणला, तू काय कर, तुझी एक मैत्रीण सोबत घे. मग त्या नवरीनं तिची जवळची मैत्रीण आणि नात्यातलीच एक मुलगी सोबत घेतली आणि या नवरदेवानं फोटोग्राफरची टीम बोलवली आणि फोटोग्राफरची टीम बोलून एका कारमध्ये बसून हे 5 जणं या चिखली तालुक्यातून गेले थेट गोव्याला. आता गोव्याला गेल्यानंतर दिवसभर यांनी त्या ठिकाणी शूट केलं, गाण्यावर समुद्राच्या कडेला डान्स केला, संपूर्ण असं चित्रीकरण केलं, मस्त प्री वेडिंग शूट केलं. आणि प्री वेडिंग शूट केल्यानंतर संध्याकाळीच त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये 3 रूमसुद्धा बुक केल्या. आता पहिली रूम ती होती नवरदेवासाठी, दुसरी जी रूम होती ती होती ती नवरी आणि तिच्या मैत्रिणीसाठी होणारी नवरी होती आणि तिच्यासोबत जी मैत्रीण तिच्यासाठी एक रूम होती आणि तिसरी रूम फोटोग्राफरसाठी होती. मग या सगळ्यांनी तिथं जेवण वगैरे केलं आणि आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. मग रूममध्ये जाऊन झोपल्यानंतर जशी मध्यरात्र झाली तसं त्या नवरदेवानं फोन काढला आणि त्याच्या होणाऱ्या नवरीला लावला आणि माझ्या रूममध्ये ये असं सांगितलं. आता ती नवरी तिच्या मैत्रिणीपाशी झोपलेली होती, तिथून उठून ती आता नवरदेवाच्या रूममध्ये गेली आणि नवरदेवाच्या रूममध्ये गेल्यानंतर लग्नाआधीच यांनी त्या ठिकाणी सुहागरात्र केली, रात्रभर सोबत घालवली. आता रात्र सोबत घालवल्यानंतर सकाळी उठल्यानंतर ते नवरा तना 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 तनफन तनफन करू लागला. त्यानं ती होणारी जी नवरी होती तिचा मोबाईल फोडून टाकला. तिला ज्याला मोबाईल त्याचा मोबाईल फोडला, त्याच्यातलं सिम कार्ड फेकून दिलं आणि त्याने स्वतःचे कपडेसुद्धा फाडले आणि म्हणे मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही, मला तुझ्यासोबत काहीही करायचं नाही. आता हे सगळं ऐकून त्या नवरीला होणाऱ्या मोठा धक्का बसला की नेमकं हे असं का म्हणतो, याच्या अगोदर प्रेमानं तासन तास गोड गोड बोलायचा, गप्पा मारायचा, लग्नामध्ये असं करू, प्री वेडिंग शूट असं करू, लग्नानंतर तसं करू, आत्तापर्यंत असं गोड गोड बोलून यांनी सगळं काही फोनवर आधीच बोलून घेतलेलं होतं आणि आता हे सगळं रात्री झाल्यानंतर सकाळी असं कसं काय येऊ मला भांडायला. त्या नवरीला मोठा प्रश्न पडला. तेव्हा तिनं विचारलं की बाबा भांडायला नेमकं काय झालं आहे. तेव्हा तो होणारा नवरदेव म्हणला की मला जशी तू हवी होतीस तशी तू नाही आहेस, तुझ्यामध्ये खूप बदल आहे. या कारणामुळं त्यानं तिला नाकारलं होतं आणि तिच्यासोबत लग्न करायचं टाळलं होतं. मग त्या ठिकाणी पुढचं प्री वेडिंग शूटं गेलं, चटच गेलं. त्यांनी तिथून ती गाडीसोबत आणली होती. त्या दोघांचे भांडणं बघून तसं आवरलं आणि ती मैत्रिणीला घेऊन ते सगळे वापस त्यांच्या त्यांच्या गावी आले. आता वापस त्यांच्या गावी आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार त्या होणाऱ्या नवरीनं तिच्या घरच्यांना सांगितलं. आता घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांच्या डोक्याला रिकामाच ताण झाला, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. हे नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं घडलं, आता काय करावा काय नाही, त्यांच्यासमोर मोठा प्रश्न तयार झाला. मग यांनी काय केलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार द्यायचं ठरवलं. पण मात्र त्या ठिकाणचे जे काही लोक आहेत, जवळचे पाहुणे रावणे आहेत, ते म्हणे जाऊ द्या, कशाला पोलीस तक्रार बिक्रार, ह्याच्यामध्ये तुमचं नाव खराब होईल, त्यांचं नाव खराब होईल, समाजामध्ये बदनामी होईल आणि एकदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गेली मग त्याच्या त्या नवरदेवाचं नाव पुढं आलं असतं, नवरीचं पुढं आलं असतं. म्हणून त्यांनी तक्रार देण्याचं टाळलं आणि त्या ठिकाणी समुपदेशन करून दोन्ही बाजूकडच्या मंडळींना बोलून हे प्रकरण इथल्या इथं मिटवण्याचं ठरवलं. आता त्यांनी त्या पद्धतीनं प्रकरण मिटवण्याची तयारीसुद्धा केलेली आहे. दोन्हीही बाजूंचे जे घरचे आहेत ते एकमेकांसोबत बोलून अशा पद्धतीनं प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करतायत. पण मात्र आता हे लग्न करतात का नाही करत हे आता काही दिवसानंतर समजणारच आहे. पण समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय काय प्रकरणं घडतायत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. आणि आता हे प्री वेडिंग शूट काय, प्री वेडिंगमध्ये गाणे काय, फोटोशूट काय, हे या प्रकरण मोठ्या प्रमाणात घडतायत. पण त्याच्या माध्यमातून असंच घडत असेल असं सुद्धा नाही. असं करणारे काही मोजके लोक असतात आणि त्यांच्या अशा बातम्या पेपरमध्ये छापून येतात. त्यामुळे हे जे घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे या संपूर्ण गोष्टीला कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.